आता गुड मॉर्निंग नाही बोलत, आता उशिरा ब्लॉग बनवते मी. आज 2-3 दिवस केलाच नाही. आज रुद्रचा बर्थडे, इथे आले मी कळव्याला.
किती दिवसातून आली?
हो, खूप दिवसांनी आले बघा. आणि झोपले बघा कसे झोपल्यान बघा, सगळी झोपल्यान. रुद्र बघा, रुद्रचा आज बर्थडे. बापरे, ही बघा गुड्डी. गुड्डी तर फुल शायनिंग मारतय. कंटाळा येईल दादाच्या बर्थडेला. चला जरा आता पेट पूजा करतो नंतर.
पोरा तोंडाकडे बघणार आहे तो पण बसा पोरांनो आणि तोंड दाखव.
बघा गाईज, एक सकाळपासून मॅगी खाते तरी मला बोलतात. जेवलो नाही मी, ते जेवलो नाही तर सकाळपासून. ते बघा कसे बोलतात.
आताच जेवली.
रुद्राचं केक आलाय, ऑर्डर केले, ते आता आणायला चाललोय इथेच बाहेर. हे ये, हे गानू ये, हे बघा. बाबा बाबा, काय पोरा ती. रुद्र कसा पलतोय. ये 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 रुद्र, तुझे लय चरबी आहे र. आमच्या रुद्राच्या अंगातले मस्ती, बड्डे असून पण नुसता नखरा करते. अय अय, आया ना तया आहे मूर्ख तया. हा सर, केक हा चालू आहे, ऑर्डर केलेले केकची. ही बघा म्हणू बघा, या बघा त्या काकी आहेत. या बघा कशा बोलतात. हो, अरे येऊ दे येऊ दे, अजिबात ऐकत नाही पोरा. गुड्डी बघा किती शायनिंग मारते. काय आहे ग यो? फोर व्हीलर गाडी घेऊन आलाय बोलतो. फोर व्हीलर असं कशी ऑर्डर केलता केक? घरी पोच डिलिव्हरी. वा, अरे यो यो आया नाही. अरे तो त्यांचे दुसरीकडे गेला असल तो तया. गाईस, केकवाला अजून तिकडेच आहे. बाबा, पाऊस पडतोय. रुद्र पकड.
बघू शकता.
तो तिकडे गेला बघ टर्न मारून.
ते बघू शकता, केकवाला गेले तिथं समोर, समोरच्या साईडला आणि आम्ही इथं थांबलो. ते बघा, म्हणत नाही, त्याला फोन करतो.
हॅलो.
बघा.
समोर.
हे बघा.
पत्थर पेटी आहे ना, तिथे या.
निरंकारी भवानी मिश्र.
हा, निरंकारी भवन आहे, त्यांना सांगा ना.
हे बघा इथं जरा खालती येतो.
पाऊस पडतोय. पत्थर पेटी इथे आलोय.
तिथं आम्ही ते पाऊस पडतो तिथं.
काय केक मला आला नाही, थांबलोय, पाऊस पडतोय जाम. बघा, केकवाल्याची पण वाट बघायला लागते.
अरे, त्याला पण व्हिडिओ कॉलिंग करायला.
ऍड्रेस गेलाय, चुकीच्या ह्याच्यावर गेलाय तो.
त्याला पण व्हिडिओ कॉलिंग करायला, मला दिसेल.
रुद्र बोलते व्हिडिओ कॉलिंग करा.
ती बघ मला ती व्हाईट गाडी दिसते.
1760 गाड्या असतील.
तेव्हा वाडी गाडी तर मला पण दिसते.
पाहिला ना, तर ठोकते ना आपल्यालाच. हम्म? कोणची काय आहे? माझी मैत्रीण.
गुड्डीची बोलली.
Coco coco cake, coco coco cake काय आहे काय माहिती काय. अजून केक वाला हा, ती ती व्हाईट वाली गाडी बहुतेक तीच असेल हा. आले गाईज. आमचं केक कधी नाही डिलिव्हरी झालं. वहिनी आज मला फोन येतोय मामीचा.
तुझी मैत्रीण.
गुड्डीची मैत्रीण बघा.
हे आतू.
तो का आयला?
तुझा हॉटस्पॉट दे.
कणाला गुगल पे करायला. रुद्राचा केक आलेला आहे. काय आहे दाखव.
हे कुठे थांब.
ती केक घेऊन पण गेली आणि आम्ही आलो. बापरे, भिजलो साफ.
मला दूध पण घ्यायचं.
ओ सॉरी. बघा रुद्र बघ, कवरा जार कपडा सुकल का रे? हो या बड्डेला. हे काय रुद्राचा माझा झाला. ही बघ चप्पल कोणचे. आता घरी चाललोय मी.
पाऊस बघा केवढा पडतोय. बोल, बोला बोला, काय होईल आता? कशाला बंद करू, बोल तू.
आता मामाने मी चालला त्या लोक तिघांनी.
हा, ए तिघांनी घरी बसायचं, मामाने आतर जाणार आहे. हा, गाडीवर मामाने आतर जाणार आहे. हे बघा, कोको केक आणलाय ऑर्डर, घरपोच घरपोच आलेला आहे केक. ए शटाप, कोणी आवाज आलाय? नाही, कोणी नाही, कोणी नाही, आथर एकटा जाणार आहे मामा. बघा किती गोंगाट भरलाय बघा. ही बघा आई पिसाळली. बघा मी घरी आले, मला चहा पण नाही पाणी पण नाही विचारत. बघा आता चहा ठेवलं, पाणी ठेवलं, चहा आणि दूध ठेवलंय, कांदा कापायला घेतलाय. हे असं असं करतात का नंदासोबत? हा, आल्याला पाणी द्यायचं असतं, चहा द्यायचा असतो. थांब आता. हा, ही अशी भावज आहे माझी. पैसे बघा किती भेटले म्हणून साचून साचून पैसे बघा काय करते. बघा मनु शेठ आहे, मनु शेठ. हे बघा मनूचे पैसे बघा, केवढे पैसे म्हणून जमवले.
माझे काय पप्पाने 600 रुपये दिले लागले.
हे बघा, याचे पैसे बघा.
बघा केवढी मस्ती चालू आहे, अजून डीजे पण चालू आहे. मामा आला. ए रात्र देऊन टाक पैसे, देऊन टाक, देऊन टाक. ए देऊन टाक, देऊन टाक, मी द्यायचं. बाबा, आम्ही पिमी पैसे घेतले नाही.
100 माझे.
हे फोन आलाय बघ कोणता तरी. तुमची तर बघा उशिरा खाली फोन आहे.
अरे द्यायचे. हा चल, बाय बाय.
बाबा, बघा काय, कोंबडी वडे, कोंबडी वडे झाले आमचे, कोंबडी वर भात. कोणची करे?
बरोबर नाही.
हं?
आपलीच घेते, बरोबर नाही.
बघा सगळे आले पाहुणे, तुझ्या आजी, आजोबा, मामा. बर्थडेचा केक रुद्राचे.
अरे थांबा, ड्रेस घालू द्या.
आरती की वडे करते.
या खायला या.
बोला, खायला या. नाही घेत तुला, नाही घेत की मी. बाबा बाबा, ए हाय कर, हाय. बघा, तू पण येशील हा का? बघा गाईज, बर्थडे चालू झाले, सगळे पाहुणे आलेत.
अरे SPPM एवढी बाहेर.
मनीषा नगर आहे, SVM नाही रे.
इथं तर जास्त करून मनीषा नगरची गँग आहे.
बघा गुड्डीला किती दिवसातून भेटले. बघा सगळे बर्थडेला आले. ए म्हणू, कनेक्ट कर ते, कनेक्ट कर.
ए गुड्डी, साईडला. आईच्या खांद्यावर हात ठेव. आईच्या खांद्यावर हात ठेव. अरे ठेव ठेव. ए गुड्डी, साईडला.
बाबा किती फुटला लगेच.
दोन कामोल्या आणल्यात आम्ही घरी इथे वडे करायला.
शशिकांतची पोरगी. अरे बापरे, आम्हाला माहिती नाही.
ए, कुणाची पोरगी आहे तू?
शशिकांतची पोरगी.
शशिकांतची आई आहे.
तिला पण माहिती.
बघा केवढी चिल्ड्रन घरी आले आमच्या ते बड्डेला.
अरे,
ए मम्मीला बोलाव. ए आबा, याच्या मम्मीला बोलाव. तर गणेश मम्मी पण नाही आली. कर आरती. पकड.
हाय गाईस.
गॅसवर ठेवलंय.
फोटोशूट चालू आहे.
म्हणून आरती कर. अरे दिवस गेला. रुद्रा टाक, रुद्रा टाक. बघ आईच केवढी मस्त झाले यांची. ए काप चल गणू.
बाबू. ओय. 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 सोड बाबू, सोड बाबू, अस्मिता. अरे मामी भरवते बघ. अरे मामी भरवते बघ. काका बसा, थांबा. मोठी बहीण काम करते. एक आली नाही अजून. बघ, केक कापलाय, संपला केक. केक ठेव माणसाला वाटाला. नाही, माझा हात बघा काय. केक संपला, केक केक संपला. चाट. बघा केक कशी चाटते मी. केक नाही भेटला केक मला. केक आहे. सगळे जेवायला बसले. वडे केलेत, चिकन केलंय. आमचा पर्श, पर्श हाय कर बाबू, हाय कर ना. बघा यो, बघा बघा, याची मजा बघा. अरे हाय कर कर. आता आमचा बाबू जेवणार आहे ना बाबू? आता आमचा पर्श जेवणार आहे. आता आमच्या पर्शला मोबाईल पाहिजे. आम्ही नंतर ब्लॉग बनवतो. ओके. जेवून बिवून झाले. एक पसारा पडलाय मरणाचा. ये बाबू इकडे. तो बाबू बघा, ऐकतच नाही, त्यांना बसूनच देत नाही, खेळून देत नाही बा. नाही, राहू दे त्याला, राहू दे, राहू दे, राहू दे. इकडे फोडून देते मी. ए दे त्याला, दे. पातळ झाली बघू दे. फ्रीजमध्ये ठेवते त्याला शिव. ए रुद्र, ही त्याला दुसरी दे जा. फ्रीजमध्ये ठेव, दुसरी दे त्याला. नको, दे जा त्याला, खायची आहे ना. गणू आला आमचा गणू जेवायला. गणू बघा गणू.
तुझे कुठले पैसे बाई पण?
हे?
काव काव. अरे फोटो मानतात नाही, फोटो नाही मानत आमच्या इथे. गोंडा आलाय. अजून चालू आहे जेवण. काय चालू आहे? दारू नाही आणली.
हा.
निक्या बघा कपड्यावर आहे आज. आबा बोल जरासा, बोल ना.
काय बोलतात त्याला व्यवस्थित करायची तू.
हे बघा, व्यवस्थित करायची बोलतो. आपला त्या दिवसा ब्लॉग अर्ध बघा पाया पडत आहे. आजोबा जेवायला नाही रुद्रच. म्हणू बघा, म्हणू पण पाया पडते. मनूचा आजोबा घरी आहे.
ए, रुद्र, आता चावी आण.
ताई, मनूचा आजोबा खारेगावला आहे, म्हणू इथे काव काव करते. हे पण यांचे पप्पा पण तिकडे खारेगावला आहेत, ते इकडे काव काव करतात.
जेवण शिवला.
हा, आता निक्या निक्या करतोय पप्पाचा काव काव.
नाही का, आजूचा, आजीचा.
ए, बाबा, करा ना, खोला पटापट, चला.
नाही पण सगळ्यांना काढले ना.
हा सर्व पितर आमोश आहे ना, मग सगळ्यांना येतं ना?
सगळ्यांना येते.
सर्व पितर आमोशा.
काय झालं? तिकडं आलं का?
तिकडे जा बाबा.
सगळी खेतीवाडी थोडी थोडी ते बघा नाही.
का? हा, तू तू कर तुझं तुझं.
रूम भरला वाटतं पोटात सगळा.
सगळं चिपळूण भरलं नाही.
फोन कुठे आहे?
आपल्या चिकन.
फोन.
मम्मी पण करते.
सगळं.
सगळं खाणार.
बघू शकता तुम्ही आता. आज तू पाया पडते.
चांगला आहे ना दौरा.
हे बघा.
आज पाठवली असती पण मंगळवार.
गाईज, हे बघा आता काव काव करतोय आम्ही, तुम्ही बघू शकता. हे बघा.
दाखव.
अरे वरडा, अरे वरडत, अरे वरड.
कावला नारळाच्या पाणी.
मला पण बघून जाता.
हे बघा गाईस, ह्यांना ओरडायला वाटतं, लाज वाटते. बघू शकता, आम्हाला काढायला लागलं. अतुरा वरड.
वरड ना.
अरे वरडायला काय जाते, वरड ना एकदा. बघा गाईस, आता ओरडायला लाज वाटते. आता वरड, काव काव काव.
रवी, बॉल आपला.
बाजू उतर उतर चल आता रुद्र चढणार.
हा प्लास्टिकचा. आता हृदयाची भारी.
चालेल, थांबा आता मी चढतो.
आता चढतोय.
पकडायला काय?
लो वरती ओरडा, काव काव वरड.
कपडा मागवशील त्या चिखलाला. बाजू चल, उतर चल.
इथं सगळे जेवायला बसलेत. हा गाणी बोलतोय. मम्मी आता गोंडा करते. आमच्या मंदिर ना पाय वाजलाय बघा, मंदिर पाय वाजलाय.
किती वाजल्यापासून एवढा गोंडा आलाय, गोंडा करायचा आहे आम्हाला. आता किती दिवस, 2 दिवस येईल, पुन्हा त्या दसऱ्याला येईल.
बघू शकता आता इथं माली होत आहेत. हे बघा.
बघा किती पैसा कमवतोय आम्ही घर बसल्या बसल्या सगळे.
बसल्या बसल्या 25 दिन में पैसा डबल.
सगळे या आमच्या ह्याच्यामध्ये. बघा कवरा गोंडा ओढतो. कष्ट झाले आमचे. बघा कवरी कष्ट करतो आम्ही ना, लोक आम्हाला नावं ठेवतात, काही कामाची नाही आज.
दोन फास्टर आहे तिथं, एक दोन.
बाबा फास्टर आहे.
दोन फास्टर.
हा.
आणि तिसरा मी रेकॉर्डिंग करतोय.
हो. तो काहीच कामाचा नाही आमचा रुद्र. खायचं काम करताना बसतो. एक मॉडेल काय गेले काय माहिती, काय गेले एक मॉडेल.
माझ्या इकडे.
बाईच्या इकडे गेले एक मॉडेल आमचे.
बघू शकता आता आम्ही.
आमच्या आतू थोडी काम करते. आमच्या आतू काल दवाखान्यातून आले काम करून.
हा.
मोठा काम केला होता. 2-3 हजार रुपये घालून आले आतू.
त्यात रिकवर करते.
आता इथे रिकवर करते आतू. बघा guys.
आता आम्ही तुम्हाला नंतर भेटू. चला.